ग्रामपंचायत कार्यालय अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सौजन्य ग्रामपंचायत कार्यालय अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. सर्व गावकरी नागरिक यांना ग्रामपंचायत अनवापाडा ग्रामविकास अधिकारी दामधर मॅडम, सरपंच श्रीमती गयाबाई सोनवणे, ग्रामपंचायत अनवा पाडा उपसरपंच श्रीमती मीनाबाई संभेराव, तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्याकडून सर्वांना वर्ष भरभराटीचे जावो, त्यानिमित्त दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.